Audio Jungle.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
व्हॉइस ऑफ मीडिया ते व्हॉइस ऑफ इंडिया. अठ्ठावीस राज्य, सातशे बावन्न जिल्हे, पाच हजार सहाशे पन्नास तालुके आणि अडोतीस हजार पत्रकार. ही ओळख आहे अवघ्या तीन वर्षात देशात नंबर वन ठरलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकारांच्या संघटनेची, संस्थेची. एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या देशात एक लाख सत्तर हजार पत्रकार आहेत. त्याच पत्रकारांच्या तीनशे साठ संघटना आहेत. यातील अनेक संघटनेचा इतिहास तीस वर्षांपूर्वीचा आहे. त्या संघटनेचा पुढचा इतिहास अवघ्या तीन वर्षात व्हॉइस ऑफ मीडिया बनली. ती कशी हे पाहून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. संदीप काळे या ध्येयवेड्या संपादकानं व्हॉइस ऑफ मीडिया या संस्थेची, संघटनेची सुरुवात केली. व्हॉइस ऑफ मीडियाला एका उंचीवर नेण्यासाठी चंद्रमोहन पुपाला, मंदार फणसे, संजय आवटे, धर्मेंद्र जोरे अशी अनेक मंडळी सोबत घेतली.
इनमिन चार सवलती आहेत, त्या पण बंद करायची भूमिका या सगळ्यांनी घेतलेली आहे. पत्रकारांना रेल्वेतून मिळणारं रिझर्वेशन पन्नास टक्के कॅन्सल केलं. मी दानवे साहेबाला जाऊन भेटलो, मी रेल्वेच्या सचिवाला जाऊन भेटलो, केंद्रामध्ये, राज्यामध्ये, सगळीकडे कोणी दाद देईना. आता सगळ्यांना कोर्टामध्ये खेचले व्हॉइस ऑफ मीडियाने, सगळ्यांना.
पत्रकारांचं घर, आरोग्य, मुलांचं शिक्षण, नवीन तंत्रज्ञान शिकणं, निवृत्तीनंतरचे प्रश्न सोडवणं या पाच विषयावर व्हॉइस ऑफ मीडियानं काम सुरू केलं. प्रत्येक राज्यात या कामानं गती घेतली. आरोग्य, शिक्षण सेल सर्व राज्यात सुरू केले. मागच्या दोन वर्षात अठ्ठावीस हजार पत्रकारांचा दहा लाख रुपयांचा विमा काढला. पासष्ट हजार पत्रकारांच्या मुलांना शिक्षणासाठी मदत केली. शासनाच्या मदतीपासून वंचित असणाऱ्या आठ हजार पत्रकारांना मदत मिळवून दिली.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
तेरा हजार पत्रकारांना गंभीर आजारासाठी मदत केली. मध्य प्रदेश, हरियाणा, पंजाब, राजस्थान, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात या राज्यात सरकारला धारेवर धरत पत्रकारांसाठी ऐतिहासिक निर्णय पदरात पाडून घेतले. प्रत्येक राज्यात एकशे साठ पेक्षा अधिक उपक्रम पत्रकारांसाठी घेतले. प्रत्येक राज्यात पत्रकारांना उद्यासाठी दरवर्षी दोनशे कोटी रुपयांचा निधी देत पत्रकार आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं. या महामंडळाच्या माध्यमातून पत्रकारांना व्यवसायासाठी प्रोत्साहित करावं. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी पत्रकारांसाठी नाममात्र दरात शंभर घरं बांधण्यासाठी पुढाकार घेतलाय. नव्या तंत्रज्ञानासाठी कौशल्य विद्यापीठ हे तीन विषय आम्ही लवकरच मार्गी लावणार आहोत. इंडिया बुक ऑफ रेकॉर्डनं व्हॉइस ऑफ मीडियाला देशातील सर्वात मोठी सदस्य संख्या असलेली पत्रकारांची संघटना असं नामांकन दिलंय. तर गिनीज बुक ऑफ रेकॉर्डनं पत्रकारांसाठी काम करणारी देशातली सर्वात आघाडीची संस्था म्हणून गौरव केलाय. आज व्हॉइस ऑफ मीडियात काम करणाऱ्या पत्रकार सदस्यांची संख्या अडोतीस हजार आहे. येत्या तीन वर्षात ती दीड लाखांपेक्षा जास्त असेल. आज आम्ही देश जिंकून आंतरराष्ट्रीय दिशेने वाटचाल करतोय. येत्या चार वर्षात आम्हाला जगातल्या प्रत्येक देशात व्हॉइस ऑफ मीडियाचा झेंडा लावायचा आहे. चला तर पत्रकार मित्रांनो, या तत्वमूल्यांच्या व्हॉइस ऑफ मीडिया नावाच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पत्रकारांच्या चळवळीत येण्यासाठी आम्ही आपल्याला आवाहन करीत आहोत. आता सर्व पत्रकारांचा एकच नारा ठेवू, व्हॉइस ऑफ मीडिया, लढा पत्रकारिता आणि पत्रकारांसाठीचा. मी सहभागी झालो, तुम्ही सुद्धा सहभागी व्हा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.